संभाजीनगरमध्ये मराठा आरक्षणासाठी rajashreeumbare Patil यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांच्या उपोषणाचा आजचा 10वा दिवस आहे. मराठवाड्यात हैदराबाद गॅजेट लागू करून त्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावेत. सोबतच EWS कोठ्यातून मराठा समाजाला दिलेलं आरक्षण लवकरात लवकर पूर्ववत करावं, असे शेतकरी, कामगार आणि शेतमजूर यांच्या मुलाचं शिक्षण पूर्णपणे मोफत करावं, अशा या मागण्या आणि या मागण्या मान्य न केल्यास 17 तारखेला मराठवाड्यात कुणालाही ध्वजारोहण करू देणार नाही असा निर्वाणीचा इशारा त्यांनी दिला. तर मंत्री अतुल सावे यांनी उपोषणस्थळी जाऊन rajashreeumbare यांची भेट घेतली. तसंच या प्रकरणी लवकरच मार्ग काढण्याचं आश्वासन सावेंनी दिलंय.
17 सप्टेंबरपर्यंत जर का त्यांनी मराठवाड्यातील मराठा समाजाला आरक्षण नाही दिलं तर 18 सप्टेंबरची पहाट मी पाहणार नाही. आणि त्याचबरोबर 17 सप्टेंबर marathwada मुक्तीसंग्राम दिनानिमित्त कुठल्याही राजकीय नेत्यांना मराठवाड्यामध्ये ध्वजारोहणसाठी फिरता येणार नाही. आणि जर का तुमच्याकडून मराठवाड्यातील मराठा समाजाला न्याय देणं होत नसेल तर आमचा आमचा marathwada आम्हाला स्वतंत्र करून द्या.
मी ताईंना विनंती केली सगळ्या सहकाऱ्यांना, पण त्यांचं म्हणणं आहे की ताई उपोषण सोडणार नाही, पण त्यांचे काही सहकारी, आम्ही सांगितलं की एक 5 सहकाऱ्यांची तुम्ही टीम तयार करा, उद्या परवामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन त्यांना चर्चेला बोलू आणि चर्चेच्या माध्यमातून याच्यात मार्ग काढू असं आम्हाला नक्की खात्री आहे.